महानगरपालिकेतील अधिकारी कर्मचाऱ्यांना आर्थिक चणचण भासू नये म्हणून प्रशासनाने बँकेकडून ओव्हरड्राफ्ट घेऊन एक ऑगस्टलाच तीन हजार अधिकारी कर्मचाऱ्यांचे पगार केले. मात्र दुसरीकडे महिन्याचे तीन आठवडे उलटल्यानंतर देखील कंत्राटी कर्मचाऱ्यांचे वेतन थकले आहे. यासाठी जीएसटी अनुदानाची प्रतीक्षा सुरू असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. शहरवासियांकडे दिवसेंदिवस मालमत्ता कराची थकबाकी वाढत असल्याने महानगरपालिकेच्या तिजोरीत नेहमीच खडखडाट आहे. अनेक वर्षांपासूनच्या या परिस्थितीमुळे अर्थकारणही बिघडले आहे. त्यामुळे दर महिन्याला शासनाकडून जीएसटी अनुदानाचे अठ्ठावीस ते एकोणतीस कोटी रुपये प्राप्त झाल्यानंतर अधिकारी कर्मचाऱ्यांचे वेतन केले जात होते. परंतु एक तारखेला वेतन करण्याची अनेक वर्षांपासूनची मागणी पूर्ण करण्यासाठी प्रशासक जी श्रीकांत यांनी चक्क बँकेकडून ओव्हरड्राफ्ट घेऊन एक ऑगस्टला सर्वांचे वेतन केले. त्यामुळे तीन हजार कायम कर्मचारी अधिकाऱ्यांना दिलासा मिळाला. मात्र ऑगस्ट महिन्याची वीस तारीख उलटून देखील जीएसटीची रक्कम मिळाली नसल्याने सुमारे दोन हजार चारशे कंत्राटी कर्मचाऱ्यांचे वेतन लांबणीवर पडले आहे. त्यामुळे त्यांच्यासमोर आर्थिक संकटाचे डोंगर उभे असून एक एक दिवस काढणे कठीण होत आहे. महानगरपालिकेने लवकरात लवकर पगार करावा अशी मागणी या कर्मचाऱ्यांकडून केली जात आहे.